आता एकदाच प्रचार, एकदाच दिली जाणार आश्वासने, एकदाच घेतल्या जाणार सभा, एकदाच उडणार गुलाल आणि एकच असणार लीडर. वन नेशन वन इलेक्शन हा नेमका प्रकार आहे तरी काय आणि आता निवडणुकांमध्ये नेमके कोणते बदल होणार या संकल्पनेची पार्श्वभूमी आणि एक देश एक निवडणूक म्हणजे तरी काय आणि याचे नेमके फायदे व तोटे कोणते ही संपूर्ण माहिती आपण आज जाणून घेणार आहोत शाहू न्यूजच्या माध्यमातून. नमस्कार, मी निलोप्रभा आणि आपण पाहताय शाहू न्यूज महाराष्ट्र. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या 18व्या दिवशी म्हणजेच 17 डिसेंबर 2024 रोजी केंद्रीय कायदा मंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी one nation one election bill म्हणजेच एक देश एक निवडणूक यासाठी 129वी घटना दुरुस्ती विधेयक लोकसभेत सादर केले. मेघवाल यांनी केंद्रशासित प्रदेशाशी संबंधित 3 कायद्यांमध्ये सुधारणा करणारे विधेयकही मांडले. त्यामध्ये गव्हर्नमेंट ऑफ केंद्रशासित प्रदेश कायदा 1963, the government of national capital territory of Delhi 1991, Jammu आणि काश्मीर पुनर्रचना कायदा 2019 यांचा समावेश आहे. त्यामुळे या विधेयकाद्वारे जम्मू काश्मीरला पूर्ण राज्याचा दर्जा देण्यासाठी दुरुस्तीही करता येईल. वन नेशन वन इलेक्शन याच्या संदर्भातील अहवाल कोविंद समितीनं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे सादर केला होता. पहिल्या टप्प्यात लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकत्र घेता येऊ शकतात आणि त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याबाबत शिफारसी करण्यात आल्या आहेत. 2 सप्टेंबर 2023 ला या संदर्भात समिती स्थापन करण्यात आली होती आणि 191 दिवसांच्या अभ्यासानंतर 18,626 पानांचा अहवाल सादर करण्यात आला आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने एक देश एक निवडणुकीचा प्रस्ताव स्वीकारला असून त्यास मंजुरीही दिली आहे. हे विधेयक लोकसभेत सादर करण्याला परवानगी देण्यासाठी 269 खासदारांनी मतदान केले, तर ते मांडले जाऊ नये यासाठी 198 जणांनी मतदान केले. भारत देश 1947 ला स्वतंत्र झाला आणि तेव्हापासून 1967 पर्यंत लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका एकाच वेळी घेतल्या जात होत्या. पण त्यानंतर 1968 आणि 1969 मध्ये काही राज्यांच्या विधानसभा विसर्जित करण्यात आल्या होत्या, तर 1970 मध्ये लोकसभा विसर्जित करण्यात आली होती. त्यामुळे लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका वेगवेगळ्या तारखांना होऊ लागल्या. निवडणूक आयोगाने 1983 मध्ये एकत्र निवडणुका घेण्याचा प्रस्ताव ठेवला होता. लॉ कमिशननेही 1999 मध्ये असाच प्रस्ताव सरकारसमोर ठेवला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं सरकार 2014 मध्ये निवडून आल्यानंतर एक देश एक निवडणूक हा मुद्दा पुन्हा चर्चेत आला.
2014च्या भारतीय जनता पक्षाच्या जाहीरनाम्यात सुद्धा एक देश एक निवडणूक या संकल्पनेचा उल्लेख करण्यात आला होता. वन नेशन वन इलेक्शन या समितीचे अध्यक्ष माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद हे असून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, राज्यसभेचे माजी विरोधी पक्षनेते गुलाम नबी आझाद, 15व्या नीती आयोगाचे अध्यक्ष एन.के. सिंह यांच्यासह एकूण 9 जणांचा समितीत समावेश आहे. 191 दिवसांमध्ये या समितीने 65 बैठका घेतल्या. समितीनं दक्षिण Africa, Sweden, Belgium, Germany, Indonesia आणि फिलिपाईन्स यांसारख्या देशांमधील अशा पद्धतीचा अभ्यास करून भारताचं राजकीय वेगळेपण पाहता त्यानुसार मॉडेल तयार करावं लागेल असं मत समितीनं मांडलं आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की एक देश एक निवडणुकीचे फायदे नेमके कोणते आहेत? तर एक देश एक निवडणूक झाल्यास सगळ्यात मोठा फायदा हा असेल की निवडणुकांवरील खर्च कमी होईल आणि निवडणुका एकाच वेळी घेतल्याने वेगवेगळ्या निवडणुकांवर करावा लागणारा खर्च कमी होईल. माहितीनुसार 2014च्या लोकसभा निवडणुकीत तब्बल 3870 कोटी तर विधानसभा निवडणुकीत 793 कोटी आणि 2019च्या लोकसभा निवडणुकीत तब्बल 60,000 कोटी रुपये खर्च करण्यात आले होते. यामध्ये पक्षांनी आणि निवडणूक आयोगाने निवडणुकांचे नियोजन करण्यास केलेल्या खर्चाचा समावेश आहे. तसेच मतदारांसाठी हे सोयीस्कर ठरेल, त्यांचा ताण कमी होईल आणि त्यामुळे मतदानाची टक्केवारी वाढेल. एकाच वेळी निवडणुका घेतल्या गेल्या तर धोरणात्मक निर्णय घेणं सोपं होईल. निवडणुकांच्या वेळापत्रकातून नागरिकांची कामे करण्यास अधिकाऱ्यांना कठीण जाणार नाही. वारंवार समोर येणारा सामाजिक संघर्ष कमी होण्यास मदत होईल. निवडणुकीशी संबंधित वाद कमी होतील आणि न्यायालयांवरील ताण कमी होईल. प्रशासनाला वारंवार अडकून राहावं लागणार नाही. सरकारी तिजोरीवरील भार कमी होऊन आर्थिक विकास वाढू शकतो. पुरवठा साखळीवरचा ताण कमी होईल. कामगारांना वारंवार मतदानासाठी रजा घ्यावी लागणार नाही. मतदारांसाठी हे सोयीस्कर ठरेल, त्यांचा ताण कमी होईल आणि त्यामुळं मतदानाची टक्केवारी वाढेल. विधानसभा व लोकसभेच्या निवडणुका एकाच वेळी घ्यायच्या झाल्या तर संविधानामध्ये दुरुस्ती करावी लागेल. रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ऍक्ट मध्ये दुरुस्ती करणे आवश्यक होईल. एकत्र निवडणुकांमुळे भारताच्या संघराज्य ढाच्याला धोका पोहोचू शकतो असा दावा काही जण करत आहेत. स्थानिक पक्षांच्या या प्रस्तावाला विरोध असण्यामागचं कारण असं आहे की निवडणुकीच्या वेळी ते स्थानिक प्रश्न प्रभावीपणे मांडू शकणार नाहीत व खर्च आणि रणनीती यामध्ये राष्ट्रीय पक्षांसोबत स्पर्धा करू शकणार नाहीत असं राजकीय विश्लेषक म्हणतात. तुम्हाला काय वाटतं, वन नेशन वन इलेक्शन ही योजना भारतासारख्या लोकशाही असणाऱ्या देशामध्ये फायद्याची ठरेल की नाही हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.